सगळ्याचा कंट्रोल घेतला आहे कंट्रोल यूट्यूब कंट्रोल टी व्ही कंट्रोल रेडिओ कंट्रोल न्यूजपेपर कंट्रोल पण आमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं माध्यम जर कोणतं असेल तर लोकांशी डायरेक्ट संपर्क त्याच्यावर ते कंट्रोल करू शकत नाही आणि म्हणून जे गावबंदी आरक्षणाबाबतीत आहे कुठेतरी मग बी जे पीचे लोक पण ह्याचा फायदा करत आहेत आणि काँग्रेसच्या लोकांना बंदी करतात आणि म्हणून ह्याच्यासाठी आम्हाला कोणी थांबवू शकत नाही लोकशाही अजून जिवंत आहे आणि म्हणून त्यांना उघड पाडण्याचं काम आणि लोकांसमोर जी वस्तुस्थिती आहे ते मांडण्याचं काम गाव भेटी दौऱ्यांमध्ये आम्ही सगळे महाराष्ट्रभर करणार पण आपल्या सोलापूर जिल्ह्यात उजनीचंच पाण्याचं जे आहे ते डिस्ट्रीब्युशन होतं वास्तविक आता सोलापूर अक्कलकोट अगदी मंगळवेढा तर ते वॉटर रिसोर्सेस नवीन करावे आणि पाण्याचा प्रश्न सुटावा असे काही तुमचे आयडियाज आहेत का कारण का हा तुमच्या मतदारसंघात सगळ्यांना भेटसावणारा हो प्रश्न हो मोठं मेन आहे ते मेन आहे उजनीच्या पाण्याचं उजनी पण नियोजन होत नाही पण तसं बघितलं तर आवर्तन किंवा उजनीची मिटिंग होत असते त्या सगळ्या त्या साठी सगळ्या आमदारांना बोलवलं जातं विरोधी पक्ष मागच्या एक वर्षात आम्हाला एकही आमंत्रण आलं नाही उजनीची मिटिंगच झाली ह्याला सी म्हणजे गांभीर्यच नाही महापालिके नियोजन अभावी सोलापूर एवढं ते पण यांना माहिती तरी एका सोलापूरच्या प्रश्नाची कोणाला मला सांगा नाही मॅडम माझा बेसिक प्रश्न आहे की त्या उजनी धरणाच्या वरतीच आपण किती वर्ष अवलंबून राहणार सोर्स दुसरा हा वॉटर सोर्स दुसरे आहेत का जसं तलाव पण एक हे करण्याचा आमचं म्हणजे माझं तरी ते विजन असेल आणि उजनीचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे हे माझं दुसरं विजन असेल तिसरं म्हणजे आज गाळ जमलाय हो, तो उजनी पण ते असताना देखील पृथ्वीराज चव्हाण साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मी रातोरात तीन कोटी ती आणून तिकडे सक्षम पंप लावून पाणी खेचून आणलेलं आहे आणि तीव्र दुष्काळी उन्हाळ्यात पण सोलापूरला आपण एक दिवसाड दोन दिवसाआड पाणी दिलेलं आज आठ आठ दिवसाआड तिथे पाणी मिळत नाही सक्षम पंप लावून गाळ पण काढण्याचं ह्यांच्याकडे नियोजन कोण करत आहे म्हणजे एवढे त्यांचे आमदार आहेत पण ह्यावर कोणी लक्ष केंद्रितच नाही आणि ही शोकांतिक काय म्हणजे किती दिवस तुम्ही लोकांना तो पण आपण हा फिल्पा माझ्यासाठी जाऊन विषय भीमा नदीत प्रदूषण आहे नदीच्या घटा झाल्यासाठी विषय मांडला होता अटल बिहारी वाजपेयी म्हणाले होते की हर नदी गंगा कंकर कंकर में शंकर तुम्ही गंगा शुद्धीकरण करताय पण आमचं चंद्रभागेचा आणि भीमेचं काय सगळे इन्फ्लुएन्स जे आहेत ते पुण्याच्या एमआयडीसी मधून टाकले जातात आपल्याला हळूहळू पोटाचे विकार असे एका रात्रीत नाही पण हळूहळू कोणाला फॅन कोणाला काय करत का, होत आहे आणि त्यासाठी एक स्वच्छता किंवा तिकडून बंदी झाली पाहिजे पुण्यातून ह्यासाठी आम्ही सगळे मिळून आवाज उचललेला पण राजकीय इच्छाशक्ती अभावी महाराष्ट्रात काहीही कामं होत नाही स्कुलबी दाखल्याचा प्रश्न असेल तो देखील त्या ठिकाणी तहसीलदार प्रांत उत्तरं देतात की आम्ही करतोय दोन दिवस तीन दिवस पण आम्ही त्यांना वेठीच धरणार असं गप्प बसून तो माझा स्वभाव नाही एमआयडीसी सुद्धा दसऱ्याला सुरू होईल म्हणून झाली होती त्याचा फायदा इतर पक्षाच्या महिलांना पण झाला त्याचं बिल आम्ही त्या ठिकाणी पारित केलं आणि मोदी गव्हर्नमेंटने ते थांबवलं आता पुन्हा इलेक्शनच्या तोंडावर आलं आणि ते पण पर जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत ते आरक्षण लागू होणार परत गाजरच दाखवलं या आरक्षणाचं किंवा राहुल पण म्हणजे वाटलं नव्हतं कदाच अॅक्च्युली आता आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा कळतं की हे चारसो पार ह्यांचं फक्त नॅरेटिव्ह आहे एक माइंड गेम आपल्यासोबत खेळला जातोय पण वस्तुस्थिती वेगळी नाही तर उमेदवार पण काही ठिकाणी मिळत नाही

सगळे भाजपचे आमदार आणि एक खासदार आहे तर लोकांच्या बाजूला बोलणारं संसदेत किंवा विधानसभेत कोणीच नाही आणि म्हणून ह्या लोकांना कसं आपण वागायला ठेवू वा शकतो ती आमची संस्कृती नाही आहे आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई माझी उत्तर राम मंदिर आणि इतर काय का त्याचा तुम्हाला आहे काय तुमची महाविकास आघाडी आहे संकल्प मिळावा कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करून देण्यासाठी सगळे नेते अक्रॉस महाविकास आघाडी सगळे शिंदे महाविकास आघाडी खंबीरपणे भाजपच्या विरोधात लढताना तुम्हाला दिसते भावना आहे तीव्र कारण का भाजपने खूप मोठी गेम सोबत मनोज जरांगे पाटलांसोबत पण खूप मोठा विश्वासघात केला त्यांना फसवलंय आणि त्यांनी वरून आदेश काढला की सगळ्या नेत्यांची गाव पडली पण मला जसं मी फिरत होती आणि हे आंदोलक होते तिथे मला एकंदरीत असं लक्षात आलं की गावबंदी करून फायदा भाजपचा होतो कारण बी जे पीला एक्सपोज आम्हालाच बंदी केली तर बी जे पीला एक्सपोज कोण करणार आणि जी वस्तुस्थिती आहे ती मग कोण मांडणार है? आणि ह्याचा फायदा त्यांना होईल कारण का सगळीकडे मोदींचं खोटं तुम्हाला दिसतंय पेट्रोल पंपवर टी व्हीवर रेडिओवर व्हॉट्सॲपवर यूट्यूबवर म्हणून त्यांना जी वस्तुस्थिती आहे किंवा त्यांना खोट्यात पाडणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्हाला जर बंदी केली तर फायदा देणार म्हणून मी निवेदन सगळ्यांना केलं की गावबंदी पेक्षा घरबंदी करा आमचं तर समर्थन आहे आपण एका बाजूचेच आहोत सगळेजण आणि आमचं तर समर्थन आहे घरबंदी करा भाजपची ज्यांनी आरक्षणाचा विरोध केला जे आरक्षण देत नाही आहेत आणि ज्यांनी फक्त शो साठी एक दिवसाचं अधिवेशन घेतलं पण विरोधकांनाच बोलू दिलं नाही समर्थनात म्हणून त्यांची घरबंदी करणं सुद्धा जास्त उमेदवार शकतो त्याचा फायदा तर मला असं वाटत भाजपला होईल म्हणून ही जी पुढची रणनीती आहे ती व्यवस्थित ठरवायला पाहिजे पाहिजे की भाजपला नुकसान झालं आणि जे समर्थन करतात आरक्षणाचं त्यांना यश प्राप्त झालं पाहिजे म्हणजे आरक्षण ऍक्च्युली मिळेल आपण असं वगैरे आम्ही तर सांगितलंय पण हा निरोप बर पर्यंत जायला पाहिजे मनोरजींमध्ये तुम्ही मी तुम्हाला सांगितलं जर ह्या जनतेने ज्यांनी काँग्रेसला बहुमत नेहमी केलंय शिंदे साहेबांना आदर शिंदे साहेबांचा सा आदर केला <laughs> त्यांना वाऱ्यावर सोडून कसं झाले आणि त्यांच्या बाजूनी बोलणारं कोण राहील म्हणून आपल्याला ही लोकशाहीसाठी ही लढाई लढावी लागते लोकसभा ही देशाची निवडणूक आहे स्थानिक जे विषय आहेत प्रश्न मंगळ्याचं पाणी प्रश्न आहे परंतु ती शहरातली विकासाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे त्या संदर्भात आपण काय ठोस काय असं लोकांना लोकसभेतच हे विषय मानले जातात कारण त्या जेव्हा निधी एवढी असते तेव्हा एकतर विधानसभा किंवा लोकसभा पण लोकसभेत हे विषय मानले गेले तर शंभर टक्के आपला निधी जास्त मिळू शकतो पण ते अनफॉर्च्युनेटली मागच्या दहा वर्षात मानले गेले त्यांचे दोन्ही खासदार कार्यक्षम ठरल्यामुळे त्यांना प्रत्येक वेळेस उमेदवार बदलावा लागतो आणि सक्षमरित्या तुम्ही कुठेही प्रश्न मांडला तर नक्की त्याला न्याय मिळ मिळू शकतो परवा मंगळवेरा दौऱ्यानंतर आपण एवढं दबावाचं तंत्र त्यांच्यावर टाकलं की एवढे वर्ष प्रलंबित असणारी योजना त्यांनी कागदोपत्री त्यांनी मान्यता दिली आता हे पण कदाचित गाजर असावं त्याच्यासाठी निधी मिळायला पाहिजे पण त्यासाठी आम्ही आहोत समज भांडण करून आपल्या हक्काची निधी खेचून आम्हाला कसली जी योजना खरं तर काँग्रेसच्या मंजूर झाली मोठा अडचण जो होता राज्यपालांच्या परवानगीचा तो पण दूर झाला त्याच काळात योजना तिची काँग्रेसची पण मधल्या काळात जी काय योजना माझा पडली आता श्रेय परत भाजपने घेतलं हे हे आमचं आहे उत्पादन किंवा प्रोडक्शन हे आम्हीच त्याला जन्म दिलेला आहे असं सांगायला काँग्रेस कमी पडली असं नाही का वाटत लोकांपर्यंत हो प्रत्येक आमदार असतो माझी सवय नाहीये की दुसऱ्यांच्या मतदारसंघात खूप सुन काम करून आता मी याच्यात पडले कारण का मी आधीच म्हणाली की आमच्या लोकांना मग मी वाऱ्यावर आम्ही नाही सोडू शकत की काँग्रेसची संस्कृतीच नाही आणि म्हणून आम्ही या लढाईत पडलो लोकांचा आवाज संसदेत जाण्यासाठीच प्रश्न भाजपची ऑफर असल्याबद्दल माझ्या रक्तात काँग्रेस आहे आणि ते हवा निर्माण करत होते कार्यकर्त्यांची दिशाभूल करण्यासाठी माझे वडील जरी काँग्रेसमध्ये नसते तरी मी काँग्रेसमध्ये असते कारण का माझी विचारसरणी माझे तत्वच भाजपच्या तत्वाची पट फटणारे नाही आहेत मी सर्वधर्म समभाव काम लोकशाही आणि संविधानमध्ये विश्वास ठेवणारी एक भारताची नागरिक आहे आणि भारताबद्दल मला अभिमान आहे आणि भारत मातेची सेवा माझ्यासाठी म्हणजेच शेतकऱ्यांची महिला भगिनींची गोरगरीब आणि युवकांची सेवा आहे आणि भाजपची विचारसरणी जी देशाच्या विरोधातली आहे जी सर्वधर्म समभावच्या विरोधातली विचारसरणी आहे जी संविधान बदलण्याची विचारसरणी आहे ही विचारसरणी मला नाही म्हणजे जे छोटे तो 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 फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंकवेट हॉल मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में मयूर क्लासिक एसी बैंकवेट हॉल जुड़े सोलापुर मैनेजमेंट बाय स्पाइस आइस इवेंट्स जयेश दरबी कलेक्शन कॉटन लिनन या सह अनेक ब्रांडेड कंपनिया शर्टिंग जयेश दरबी कलेक्शन सात रस्ता मोदी पंका जवर सोलापुर